पुरुष क्रिकेटपटूंच्या बरोबरीनं आता महिला क्रिकेट्स ही आपली वेगळी ओळख निर्माण करतायत. आता हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. एक उदाहरण राजस्थानच्या एका गावातून दिसून आलंय. राजस्थानात एका 14 वर्षाच्या मुलीची बॅटिंग पाहून तुम्ही टीम इंडियाचा स्टार क्रिकेटर सूर्यकुमार यादवची आठवण येईल. सूर्यकुमार यादवला टीम इंडियात मिस्टर 360 डिग्री असे म्हणतात. राजस्थानच्या बाडमेर जिल्ह्यातील शिव शेरपुरा कानसर गावात ही मुलगी राहते. या 14 वर्षाच्या मुलीचं नाव मुमल मेहर आहे. अत्यंत सहजतेने 4 सिक्स मारणारी मुमल मेहर अवघ्या 14 वर्षाची आहे. वडील मटार खान शेतकरी आहेत. आर्थिक परिस्थिती बेताची आहे. मुमुल क्रिकेटची भरपूर आवड आहे तिला, पण तिच्याकडे खेळण्यासाठी साधे बूट नाहीत. घराचं बांधकामसुद्धा अर्धवट आहे. मुलीला क्रिकेटचं चांगलं प्रशिक्षण देता येईल इतकं या कुटुंबाचं उत्पन्न नाही. सध्या शाळेतील शिक्षक रोशन खान मुमुलचे कोच आहेत. मुमुल ही बकऱ्या चारत चारत तिचे हे कौशल्यसुद्धा दाखवत आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय.